नमस्कार, माय महानगरच्या या विशेष प्रोग्राममध्ये, विशेष कार्यक्रमामध्ये मी उन्मेष खंडाळे आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला, त्याच्या एक दिवस आधी राज ठाकरे हे नाशिकमध्ये काळाराम मंदिराच्या दर्शनाला गेले. तिथे त्यांनी त्यांच्या कुटुंबियांसह, कार्यकर्त्यांसह रामाचं दर्शन घेतलं, आरती केलेली आहे. मात्र नाशिक हे महाराष्ट्र नवनिर्माणसाठी, महाराष्ट्र नवनिर्माण पक्षासाठी महत्वाचं शहर राहिलेलं आहे. या शहरानं, नाशिक शहरानं मनसेला पहिला महापौर दिलेला आहे. तिथे महापालिकेमध्ये त्यांची पहिल्यांदा सत्ता आलेली होती आणि 3 आमदार देखील या शहरानं, या जिल्ह्याने मनसेला दिलेले आहेत, राज ठाकरेंना दिलेले. या सगळ्या संबंधित आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत नाशिकचे प्रतिनिधी, आपलं महानगर नाशिकचे प्रतिनिधी मनीष कटारिया. कटारियाजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार. नाशिक शहरानं पहिल्यांदा महापौर दिलेला आहे मनसेला. नाशिक शहरानं पहिल्यांदा 3 नगरसेवक दिलेले आहेत मनसेला आणि नाशिकनं जे संसदीय यश मनसेला दिलेलं आहे तेवढं कुठंच मिळालेलं नाही. मात्र आज मनसेला तिथे फारसं यश मिळताना दिसत नाही. तिथे त्यांचा आमदार नाहीये, सत्ताही गेलेली आहे. मात्र तरीही राज ठाकरे आज हे नाशिकमध्ये आलेले आहेत, त्यांनी काळाराम मंदिराचं दर्शन घेतलंय. कसं पाहता या सगळ्याकडे?
नाही, आपण जसं म्हणालात की नाशिकनं मनसेला सर्वात प्रथम राज्यामधलं सर्वात यश जे आहे ते नाशिकमधून मिळालेलं आहे. म्हणजे राज्यामधला जर जिल्हा परिषदेचा पहिला सदस्य असेल तो देखील नाशिकनं दिला. नाशिकनं 2012 ते 2017 या पंचवार्षिकमध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेची सत्ता राहिलेली आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये 43 नगरसेवक म्हणजे 2 स्वीकृत आणि 40 नगरसेवक असे, सॉरी 3 स्वीकृत आणि 40 नगरसेवक असे 43 नगरसेवक जे आहेत ते देखील नाशिकनं बहुमताचा आकडा जो आहे तो मनसेनं या ठिकाणी गाठला आणि 2 महापौर देखील या शहरानं मनसेला दिलेले आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये राज ठाकरेंनी नाशिकमध्ये विशेष असं लक्ष देखील केंद्रित केलेलं होतं आणि या काळामध्ये नाशिकमध्ये लक्ष केंद्रित करत असताना नाशिककरांना जी स्वप्न दाखवली गेली, म्हणजे राज ठाकरे आपल्या भाषणामधून ज्या ब्ल्यूप्रिंटचा उल्लेख करतात तर त्या ब्ल्यूप्रिंटचा उल्लेख नाशिकच्या या सत्तेच्या काळामध्ये देखील त्यांनी केला आणि त्यावर विश्वास ठेवत नाशिककरांनी त्यांच्या पारड्यामध्ये हे यश दिलं. दरम्यानच्या काळामध्ये राज ठाकरे यांनी देशामधील जे मोठमोठे उद्योजक आहेत त्यांच्या मदतीनं नाशिकमध्ये काही प्रकल्प देखील उभारले आणि एक रोडमॅप, विकासाचा रोडमॅप जो आहे तो नाशिकमधून त्यांनी घालून दिला आणि प्रत्येक सभेमध्ये, राज्यातल्या प्रत्येक सभेमध्ये ते या विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊन ते नेहमी याचा उल्लेख करताना आपल्याला आढळून येतात. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जसं आपण म्हणालात की 3 आमदार या शहरांना दिले, 40 नगरसेवक होते, जिल्हा परिषद सदस्य होते. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणूक जी होती तेव्हा आत्ताचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे, तर सर्वात प्रथम मनसेच्या वतीनं त्यांनी लोकसभा निवडणूक देखील त्या काळामध्ये लढली आणि समीर भुजबळांच्या विरोधात सर्वाधिक मतं म्हणजे दोन नंबरची जी मतं आहेत ती देखील मनसेनं लोकसभेच्या काळामध्ये या नाशिकमधून घेतलेली आहेत. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये झाला
हे यश आहेच, यावरती आपण चर्चा करणारच आहोत या सगळ्यावरती. मात्र आज जेव्हा काळाराम मंदिरामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पूजा केलेली आहे, यावेळी अमित ठाकरे देखील त्यांच्या सोबत होते, त्यांचे कुटुंबीय देखील सोबत होते आणि त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातामध्ये ते म्हणजे हाताने तिथं आरती करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने याआधी उद्धव ठाकरे यांनी काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं होतं, काही दिवसानंतर काँग्रेसचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी हे येणार आहेत आणि तेही काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेणार आहेत. यांच्या आधी सगळ्यात आधी जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं, तिथं पूजा केली होती. हे सगळं घडतं. काळाराम मंदिर हे सध्या राजकारणामध्ये, नाशिक हे सध्या राजकारणामध्ये सेंटर पॉइंट होण्याचं कारण काय वाटतं?
नाही, त्याचं कारण असं आहे की राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा जो झाला 22 जानेवारीला, त्याच्या 10 दिवसापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येऊन गेले आणि त्यांनी काळाराम मंदिरापासूनच त्याची मुहूर्तमेढ रोवली आणि देशभरामध्ये एक संदेश त्यांनी या माध्यमातून दिला. आणि त्यानंतर नाशिक जे आहे ही धार्मिक नगरी तर आहेच, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यानंतर नाशिकचं धार्मिक महत्व जे आहे ते अधिक ठळकपणे समोर आलेलं दिसतं. कारण येणारा प्रत्येक राजकीय पदाधिकारी नेते जे आहेत ते आता नाशिकमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम काळाराम मंदिरामध्ये जाऊन भेट देतात, तिथे आरती करतात आणि त्यानंतर नाशिकमधून लोकसभेचं रणशिंग फुंकलं जात आहे असं मध्यंतरीच्या काळामध्ये दिसून आलं. जसं की आपण म्हणालात की पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा त्यानंतर उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर आता दोन दिवसानंतरच आता काँग्रेसचे नेते जे आहेत राहुल गांधी ते देखील येत आहेत आणि आज राज ठाकरेंनी देखील नाशिकमधूनच आपल्या लोकसभा प्रचाराचा शुभारंभ केला असं म्हणायला हरकत नाही. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये नाशिककडे राज ठाकरे यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं होतं, कारण मनसेच्या अंतर्गत असलेलं शीतयुद्ध, कारण जे आपण जी मगाशी मनसेच्या यशाची चर्चा केली, खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा विकासात्मक विकास पुरुष म्हणून जी मुहूर्तमेढ रोवली गेली किंवा जे समोर आणलं गेलं ते राज ठाकरेंनी नाशिकमधूनच त्यांचं महत्व अधोरेखित केलं आणि याच मोदी लाटेमध्ये मनसे देखील भुईसपाट या ठिकाणी झाली, कारण बोटावर मोजणे इतके नगरसेवक त्यांच्या या ठिकाणी आले. परंतु असो तो भाग राजकारणाच्या मध्यंतरीच्या काळात पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलं, परंतु आता राज ठाकरेंनी पुन्हा एकदा कुठेतरी नाशिकमध्ये लक्ष दिल्याचं आता दिसून येतंय. कारण मध्यंतरी मनसेच्या अंतर्गत जी काही शीतयुद्ध होतं, अनेक पदाधिकारी पक्षापासून दुरावले गेले, काही पदाधिकारी भाजपमध्ये गेले, काही पदाधिकारी शिवसेनेमध्ये गेले, त्याच्यामुळं इथे जे अनुभवी नेत्यांची जी फळी आहे ते मोजके नेते आता या ठिकाणी मनसेमध्ये आहेत आणि त्यांच्या बळावर मनसेला आता हा नाशिकचा बालेकिल्ला सर करायचा आहे. मध्यंतरीच्या काळात राज ठाकरेंनी 1-to-1 पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली, त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा उत्साह जागवण्याचा देखील प्रयत्न केला, अनेकदा त्यांनी संघटनात्मक बदल देखील केले. मात्र पुन्हा एकदा आता होतं काय की मनसे प्रथमच राज्यामध्ये वर्धापन दिन जो आहे तो मुंबईच्या बाहेर नाशिकमध्ये होतोय, परंतु मनसे लोकसभा निवडणूक लढवणार का, त्यांची भूमिका काय असणार, ते किती जागा लढवणार याबाबत अद्यापपर्यंत मात्र कोणतीही स्पष्टता आलेली नाही. नाशिकमध्ये देखील ते उमेदवार देणार का, त्याची चाचपणी करणार का, कारण नाशिकमध्ये मनसेकडून निवडणूक लढण्यास देखील काही इच्छुक आहेत, परंतु संघटनात्मक पातळीवर जर बघितलं तर मनसेची आता तितपत तयारी नाही. राज ठाकरेंचा करिश्मा जरी असला तरी मात्र ग्राउंड लेवलला जे काम करायला कार्यकर्त्यांची फळी जी लागते ती मात्र आता सध्या मनसेकडे नाही. मात्र संघटनात्मक दृष्ट्या मनसेला खूप काम करण्याची आवश्यकता नाशिकमध्ये सध्या तरी आहे.
नाही, राज ठाकरेंचं हे नाशिकवरचं प्रेम हे आजचं नवीन नाहीये. आता ते त्यांचा वर्धापन दिन देखील तिथंच साजरा करणार तुम्ही असं सांगताय. परंतु राज ठाकरे हे जेव्हा शिवसेनेमध्ये होते, बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत जेव्हा ते होते तेव्हा ते विद्यार्थी सेनेचे नेते असताना देखील नाशिक जिल्ह्याचं प्रभारी पद हे त्यांच्याकडेच असायचं. नाशिक जिल्ह्याचा सगळा कारभार तेच पाहत होते अशी माहिती आहे. तेव्हा नाशिकमध्ये राज ठाकरे तुम्ही जे सांगताय की आता त्यांच्याकडे पदाधिकारी नाहीयेत, तर मात्र मागच्या काळामध्ये जेव्हा ही सत्ता आली होती त्याचं काय कारण होतं?
नाही, त्याचं कारण असं आहे की त्यावेळेस जो शिवसेनेच्या काळामध्ये इथे कुंभमेळ्याच्या दरम्यान महापौर दशरथ पाटील यांच्या काळात राज ठाकरे यांच्याकडे नाशिकची जबाबदारी सोपवलेली होती आणि ते दर आठवड्याला नाशिकमध्ये येऊन व्यक्तिगत महापालिकेच्या शहराच्या विकासामध्ये ते स्वतः लक्ष घालत होते आणि त्या काळामध्ये देखील अनेक प्रश्न त्यांनी हाती घेतले आणि ते सोडवण्याचा प्रयत्न देखील केला. त्यानंतर मग नंतर त्यांनी स्वतः शिवसेनेतून बाहेर पडून मनसे हा स्वतंत्र पक्ष स्थापन केला आणि त्यानंतर नाशिकमध्ये देखील त्यांचे जे अपूर्ण राहिलेले जे प्रोजेक्ट होते त्यावर त्यांनी फोकस केला. जे मी मगाशी तुम्हाला उल्लेख केला की ब्ल्यू प्रिंटचा, तर ती ब्ल्यू प्रिंट त्यांनी नाशिकमध्ये आखली गेली आणि मनसेमध्ये ज्यावेळेस त्यांनी मनसेची स्थापना केली त्यावेळेस त्यांच्या शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये जे अपूर्ण असलेले प्रकल्प जे आहेत ते त्यांनी मनसेच्या काळामध्ये हाती घेतले आणि एक एक करत त्यांनी जेव्हा हे नाशिकमध्ये लक्ष घालायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा नाशिककरांचे एक वैशिष्ट्य आहे की ते प्रत्येकाला एकदा संधी देतात. जसं की 2012 ते 17 या काळामध्ये त्यांनी पूर्णपणे बहुमत हे मनसेला दिलं आणि काम करण्याची एकदा संधी दिली, परंतु त्यानंतर जेव्हा नाशिककरांचा भ्रमनिरास झाला तेव्हा त्यांनी पूर्णपणे बहुमत जे आहे ते आता भाजपला दिलेलं आहे. परंतु तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात की नाशिकवर त्यांचं विशेष प्रेम राहिलेलं आहे, कारण नाशिकने त्यांना तशी संधी देखील उपलब्ध करून दिली आणि काम करण्याची एक संधी नाशिकमध्ये होती. त्यामुळं मला असं वाटतं की नाशिकमध्ये त्यांचं एक विशेष प्रेम राहिलं. नाशिकमध्ये काम करण्याची एक मोठी संधी या ठिकाणी आहे, उपलब्ध आहे, सर्व सोयी सुविधा इथे आहेत, पायाभूत सुविधांचा विकास या ठिकाणी होतो आहे आणि मुंबईच्या तुलनेमध्ये असेल किंवा पुणेचा ज्या पद्धतीने विकास होतोय त्या तुलनेमध्ये नाशिकच्या विकासाला अजून मोठा वाव आहे. आणि त्यामुळे मला वाटतं कदाचित राज ठाकरेंना असं वाटलं असेल की नाशिकमध्ये काम करायला मोठा वाव आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी नाशिकमध्ये अनेक प्रकल्प आणले, जसं की रतन टाटांच्या माध्यमातून त्यांनी CSR फंडातून इथे बटरफ्लाय गार्डनचा एक प्रकल्प इथे सुरू केला, रतन टाटांना त्यांनी नाशिकमध्ये आणलं. अंबानींच्या माध्यमातून गोदा पार्क सारखा प्रकल्प असेल, त्यानंतर 265 कोटींचा मुकणे धरणाचा प्रकल्प असेल जो पुढचे 40 वर्ष नाशिक शहराची ताण भागवू शकेल असा मुकणे धरणाचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे गोदा ब्युटिफिकेशन असेल, असे अनेक प्रोजेक्ट जे आहेत त्यांनी ते प्रत्यक्षात उतरवले. परंतु त्यानंतर त्या प्रकल्पांची वाताहत झाली, कारण मनसेची सत्ता त्यानंतरच्या काळामध्ये नाशिकमध्ये नव्हती. दुसऱ्या पक्षाची सत्ता आल्यानंतर ह्या प्रकल्पांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आणि मनसेची सत्ता गेल्यानंतर राज ठाकरेंनी देखील नाराजीचा सूर म्हणा किंवा थोडीशी मनामध्ये कुठेतरी अशी भावना त्यांच्या मनामध्ये होती की नाशिककरांनी त्यांना नाकारलं आणि त्यामुळे नाशिक पासून त्यांचं लक्ष जे आहे ते दुरावलं. परंतु आता कुठेतरी पुन्हा एकदा त्यांनी नाशिकमध्ये लक्ष देण्यास सुरुवात केल्याचं या माध्यमातून दिसून येतं.
नाही, नाशिकने याआधी 3 आमदार दिलेले आहेत, वसंत गीते, नितीन ठाकरे, उत्तमराव ढिकले यासारखे 3 आमदार या शहरानं दिलेले होते मनसेला. तर आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं राज ठाकरे यांची रणनीती राहणार? विधानसभेसाठी ते काही खास तिथे कार्यक्रम देणार आहेत का? त्या पद्धतीनं त्यांची तयारी सुरू आहे का?
नाही, त्या पद्धतीने त्यांची तयारी सुरू आहे. मध्यंतरी त्यांनी नाशिकमध्ये येऊन प्रत्येक पदाधिकाऱ्यांशी 1-to-1 चर्चा देखील केली. त्याचप्रमाणे पक्षांतर्गत जे काही शीतयुद्ध होतं त्याच्यामध्ये काही संघटनात्मक बदल देखील त्यांनी केले. परंतु जे काही आता 3 नगरसेवक असतील किंवा संसदेची जी पहिली लोकसभेची जी जागा त्यांनी लढली, हे पदाधिकारी आता राज ठाकरेंसोबत नाही. त्यामुळे त्यांना आता नवीन कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या बळावर आणि काही अनुभवी लोक सोबत घेऊन त्यांना पुन्हा नाशिकमध्ये ही संघटनात्मक बांधणी करावी लागणार आहे. परंतु उद्याच्या मेळाव्यातून, उद्याच्या त्या वर्धापन दिनामधून ते काय संदेश देतात, लोकसभा निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातून ते काय भूमिका घेतात, कारण अद्यापपर्यंत स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये याबाबत संभ्रम आहे. कारण पक्षाने या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही की लोकसभा निवडणूक ते लढणार का, त्यामध्ये नाशिकची जागा ते लढणार का, या संदर्भामध्ये स्पष्टता अद्यापपर्यंत आलेली नाही. परंतु उद्याच्या वर्धापन दिनाचा जो काही त्यांचा मेळावा नाशिकमध्ये होतो आहे त्यामधून बऱ्यापैकी स्पष्टता येईल आणि राज्यामध्ये देखील मनसेची भूमिका काय असेल ते आपल्याला या मेळाव्यातून समोर येणारच आहे.
पण अजूनपर्यंत मनसे यांनी किंवा महाविकास आघाडीत जाण्याचं निश्चित केलेलं नाही, त्यासोबतच महायुतीमध्ये जाण्याची त्यांची चर्चा आहे, मात्र तिथे देखील ते भाजप सोबत किंवा शिवसेना शिंदे गटासोबत जातील असं सध्याचं तरी चित्र नाहीये. तर हे सगळे या सगळ्या प्रश्नांची उत्तर उद्याच्या मेळाव्यामध्ये मिळू शकतात?
हो, निश्चितपणे उद्याच्या मेळाव्यामधून त्यांची ही उत्तरं मिळतील. 2 दिवसांचा हा नाशिक दौरा आहे. काही इच्छुक जे आहेत ज्यांना महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये संधीची शाश्वती नाही, असे काही पदाधिकारी हे राज ठाकरेंची भेट आज नाशिकमध्ये घेऊ शकतात. त्याच्यामुळे जर समजा आपण म्हणाला त्या पद्धतीने जर समजा महायुती किंवा महाविकास आघाडी सोबत जाण्याची जर राज ठाकरे शक्यता नसेल तर मनसे नाशिकमध्ये स्वतंत्रपणे लढण्याचा विचार देखील करू शकते आणि त्या पद्धतीने उमेदवारांची चाचपणी देखील मनसेकडून सध्या सुरू आहे.
नाही, पण एकंदर जे मनसेचं राजकारण आहे, राज ठाकरेंचं जे राजकारण आहे, त्यांनी याआधी मोदींवरती टीका देखील केली, त्याआधी मोदींचं कौतुक केलं होतं, त्या गुजरात दौरा करून आले होते आणि त्यानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोदींवर टीका केली होती. हे सगळं पाहता नाशिकचे मतदार हे राज ठाकरेंना स्वीकारतील असं वाटतंय?
नाही, आता राज ठाकरे कशा पद्धतीने भूमिका या ठिकाणी मांडतात, सध्याचं वातावरण जे आहे ते अनिश्चिततेचं असं वातावरण आहे. कारण नाशिकची जागा जी आहे ते आता सध्याचे विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे, परंतु ते यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे भाजपने देखील या जागेवर आग्रह धरलेला आहे. परंतु सध्याची स्थिती पाहता
पण ते तुमचे मनसैनिकच आहेत ना हेमंत गोडसे?
नाही, हेमंत गोडसे हे आता शिंदे सेनेमध्ये आहेत, परंतु त्यांनी यापूर्वी
नाही, पण ते राज ठाकरेंसोबत देखील होते.
होते. पूर्वी म्हणजे सर्वात प्रथम हेमंत गोडसे यांनी जी निवडणूक लढवली ती मनसेकडूनच लढवलेली होती आणि त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. परंतु आता विद्यमान खासदार हे शिंदे सेनेमध्ये आहेत. त्यामुळे आता भाजपने देखील युती असतानाची ही जागा शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे होती.
हो हो.
त्यामुळे भाजपने देखील आता नाशिकची जागेसाठी आग्रह धरलेला आहे. परंतु जर एकंदरीत महायुतीमधलं जर गणित बघितलं जागा वाटपाचं, तर सध्या जे सिटिंग उमेदवार आहेत त्यांना ती जागा सोडावी असा देखील एक कल पक्षामध्ये दिसून येतो आणि त्या दृष्टिकोनातून हेमंत गोडसे आता तयारीला देखील लागलेले आहेत. परंतु ज्या पद्धतीनं आज जसं आपण म्हणालात की राज ठाकरे यांनी अद्यापपर्यंत महाविकास आघाडी किंवा महायुती असे दोन्हीपैकी एकही पर्यायाचा अद्यापपर्यंत स्पष्टता दिलेली नाही. त्या अनुषंगानं राज ठाकरे हे स्वतंत्र उमेदवाराची नाशिकमध्ये चाचपणी करू शकतात.
राज ठाकरे हे स्वतंत्र उमेदवाराची चाचपणी हे नाशिकमध्ये करू शकतात. नाशिकमध्ये राज ठाकरे यांना मोठा प्रतिसाद याआधी मिळालेला आहे. 3 आमदार तिथे होते, त्यांची महापालिकेवर सत्ता होती. पहिला जिल्हा परिषद सदस्य देखील मनसेला हा नाशिकनंच दिलेला होता. ही सगळी पार्श्वभूमी नाशिकमध्ये मनसेची असताना आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही उद्या काय भूमिका घेणार हे उद्याच्या मेळाव्यामधून राज ठाकरे सांगतील असं मनीष कटारिया यांचं म्हणणं आहे. पाहूया उद्या काय होतंय या सगळ्या घडामोडींवरती माय महानगरचं, आपलं महानगरचं लक्ष राहणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्हाला mymahanagar.com वरती वाचायला मिळतील. त्यासोबतच आमचं माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, तिथे देखील तुम्हाला या संबंधीचे अधिक व्हिडिओ पाहायला मिळतील. मनीषजी, या सगळ्या चर्चेसाठी धन्यवाद.
धन्यवाद सर.